आजच्या रेसिपीसाठी मी आज इथं घेतलेलं साहित्य: हिरव्या मुगाची डाळ 2 वाट्या, हरभऱ्याची डाळ 1 वाटी, 1 वाटी तांदूळ, थोडी कोथिंबीर, आलं, 3 मिरच्या, लसूण 4-5 पाकळ्या आणि मीठ. हे सर्व साहित्य मी 4-5 तास भिजवून ठेवून घेतलेलं आहे. आता ते मी मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घेते. थोडंसं जाडसर पण ठेवते, पाणी न घालता वाटून घेते. त्याच्यात आल्याचा तुकडा, मिरच्या आणि लसूण हे पण त्यातच मिक्स करून वाटून घेतलं. 2 तास त्याला चांगलं तसंच भिजवून ठेवून दिलं. मग त्याच्यावर आता कोथिंबीर आणि मीठ चवीनुसार घालते. आता ते मस्तपैकी फेटून घेते, म्हणजे भराभरा हलवून घेते. आता कढईमध्ये तेल तापवत ठेवू. त्यामध्ये तेल तापल्यानंतर थोडासा एक तुकडा टाकून बघते. तो तुकडा जर
ते नाही दिसत.
वर आला तर तेल आपलं तापलंय. मग आता हळूहळू हळू मी त्यात एक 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 चमचा असं भजी सोडत आहे. ह्या सगळ्या साहित्यातून मी काय बनवली तर भजी बनवली आहे. आता ह्याच्यातनं चांगली आपली छान कुरकुरीत भजी तयार होणार आहे. ही बघा, मस्तपैकी इथे कुरकुरीत भजी तयार झालेली आहे आपली. आता मी ते मस्तपैकी तळून झालेली आहे आपली भजी. आता मी ही सगळी काढून घेत आहे. मस्तपैकी ते निथळायला ठेवलं. छान कुरकुरीत रंग पण छान आलेला आहे. अंदाज आहे असा कुरकुरीत झालेली आहेत. बाहेरनं कुरकुरीत आणि आतून मऊ अशी छान मस्तपैकी भजी झालेली आहेत. आता अशाच प्रकारे मी ही भजी सगळ्या तळून घेत आहे. आता तळलेल्या ह्या सगळ्या भज्या मी टोमॅटो सॉस बरोबर खाणार आहे. आणि कशाबरोबर खाणार आहे तर पाणीपुरीचं जे पाणी केलेलं असतं कोथिंबीर मिरचीचं, त्याबरोबर मी त्याच्यात बुडवून ह्या भज्या खाणार आहेत. आपण कढी पकोडे जसे खातो त्याऐवजी मी कढीच न वापरता, दही न लावता पाणीपुरीच्या पाण्यामध्ये हे भिजवून त्या भज्या मी खाणार आहे. मस्त लागतात. त्यामुळे ह्या भजीचं नाव मी असं देते आहे की पाणीपुरी पकोडे.
तुम्ही सुद्धा हे पकोडे करून बघा. छान झालेत की नाही? आता हा घास टमॅटो केचप बरोबर आणि दुसरा घास पाणीपुरीच्या पाण्याबरोबर. हे बघा, इथे असं पाणीपुरीचं पाणी घेतले, त्याच्यात मी पकोडे भिजत ठेवले आहेत आणि आता ते पकोडे मी खात आहे. तुम्ही पण अशी रेसिपी करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.